आणखी एक गण आहे. चार चार गणाच्या फरमाईश आल्या तर या बुवांना आम्ही बोलायचं कधी, पण लोकांचं प्रेम आहे, लोकांची मागणी पूर्ण केली पाहिजे. कारण तुम्ही असाल तर आम्ही आहोत. तुम्हाला जे आवडतंय ते दिलं पाहिजे. आता मला सांगा, एका गणाला माझा गण आता पाचवा बोलेन मी, त्याच्या आधी चार फरमाईश. मग चांगल्याला तुम्ही फरमाईश देता, आपल्या कमरेच्या खालचं बोलून कुणाची आईबहीण काढून फरमाईश येणार आहेत? नाही येणार. म्हणून चांगले ते घ्यायला पाहिजे आणि चांगलं ते आमचं काम आहे ते द्यायला पाहिजे. आणि म्हणून हा गण तुमच्या चरणाशी. विचार हा किती आहे इथं काही नाही बर, अग देणार आहे ना आपला लंबोदर, काढवड करून सारी करतो मी सोया, पण दरवर्षा सारखं मातर सजू दे घर. ग सांग चल काय काय आणू गाये गणपतीला, ग सांग चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला, ग सांग चल काय काय आणू. आजच्या वारीचा गण घेतो.
इकडे तू लय उंच आहे, त्यांना कापायला रंडा मारायला लागला. असो, ऐका ना पोरांनो, बघ फरमाईश संपत नाही. मगाशी रुपेश दादा लोंढ्यांनी पण मला पाचशे रुपये दिले. बुवांचे शिष्य आहेत, घाणेकर बुवांचे शिष्य आहेत, त्यांनी मला पाचशे रुपये दिले. त्यांनी मला फरमाईश केली होती. आणि शाहिरांचे जे कवी आहेत त्यांचं ते गाणं बरीचशे भरत शेठ दादांच्या माध्यमातून शंभर रुपयांचं भारदार पारितोषिक. त्यांनी मला एक गण गायला होता, त्यांचा गण फेमस आहे, भरपूर भरपूर ठिकाणी गातात, चांगले पैसे कमवतात. पण त्याला सगळ्यात प्रथम या शक्तितुऱ्याच्या इतिहासात जी कट केली आणि ती कट मित्रांनो अजूनपर्यंत मला बक्षीस आज ते माझ्या जोडीत नाही. हा, त्यांची गाणी असतील माझ्या विरोधात, काय सचिन केलं मी, काय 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 करायचंय तो करा. हा हा आपण नाही घाबरत, आपण एकटा आहे, वन मॅन शो आपला असतो. बुवांकडे असतील अजून दोन चार, आपलं त्याशी घेणं देणं नाही. ती कट फक्त दाखवतोय. बुवानी गण गायला तो गाऊ का पहिला आणि मग कट देऊ की डायरेक्ट कट गाऊ? Direct cut. हा, त्यांनी मला गण दिलेला आहे, आयेचा गण, तो तुम्ही युट्यूबला आहे, तो तुम्ही ऐका. आणि मी त्याचं उत्तर दिलंय, ते कसं आहे ते ऐका जरा. ऊपर लगाएंगे ताली चार के. आई बाप सोडून गावी चलेगा, पोटासाठी गेला सुर. जरा काहीतरी दे, इको बिको ह्याला काहीतरी व्हायचा मध्ये मध्ये टाक, जसं बुवा आल्यावर लागतो. पैसे द्यायचे नाही हा, सांगा जरा प्लीज, राग नका मानू, पण थोडंसं घ्या बघा, ही जबाबदारी तुमची आहे साऊंडवाले. आता शेवट आलाय. आई बाप सोडून गावी पोटासाठी गेला तुर, पण दिन रात मला लेकरा तुझी हुरहुर, पाहिली नाही नातवंडाना मी वर्षभर, पण त्यांना पाहण्यासाठी मन हे आहे म्हणते झालंय आतुर. अरे बाबा काय नको आणू, तू फक्त ये ना सणाला, घेऊन ये ना तू नातीला आणि लाडक्या सुनाला. अरे बाबा काय नको आणू, तू फक्त ये ना सणाला, घेऊन ये ना तू नातीला आणि लाडक्या सुनाला. पुंडलिका परी यावे सत्वरी, अहो त्या पुंडलिका परी तू यावे सत्वरी, भेटावया सावळ्या हरी, ये माझ्या घरी सावळ्या हरी, ये माझ्या घरी सावळ्या हरी.